colors मराठीवरील इंद्रायणी मालिकेने प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. इंदूचे निरागस प्रश्न, तिचे कीर्तन, आनंदीबाई आणि तिच्यातील संघर्ष, इंदूचा तिचा आदर्श आणि मार्गदर्शक म्हणजे व्यंकू महाराजांशी असलेलं नातं सगळंच रसिकांच्या मनाला भिडणारं आहे. सध्या विठूच्या वाडीत निवडणूक आणि शालेय परीक्षा ही चर्चा सुरू असतानाच मालिकेत एका नव्या सदस्याची एंट्री होणार आहे. मालिकेत कणखर व्यक्तिमत्व असलेली मुक्ता इंदूच्या गावी येणार आहे आणि तिच्या आगमनाने गडबड उडणार आहे. ती नक्की विठूच्या वाडीत का आली आहे? तिच्या येण्याने आनंदीबाई कुठल्या नव्या पेचात पडणार? आनंदीबाईचे उमेदवारी जिंकण्याचे स्वप्न पूर्ण होणार की मुक्ता इनामदारच्या येण्याने ते अपूर्ण राहणार? हे सर्व पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मालिकेत मुक्ता इनामदार हे पात्र साकारत आहे मराठी सिनेसृष्टीतील चतुरस्त्र अभिनेत्री मुक्ता बर्वे. अनेक मालिका, चित्रपट, नाटकाच्या माध्यमातून अभिनेत्री मुक्ता बर्वे हिने संपूर्ण महाराष्ट्रातील प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं आहे. आता इंद्रायणी मालिकेच्या माध्यमातून मुक्ताचं छोट्या पडद्यावर पुनरागमन होत आहे. खमकी, कणखर तरीही कूल अशी मुक्ता यात पाहायला मिळणार आहे. मुक्ता या मालिकेत नऊवारी, गॉगल्स आणि स्निकर्स अशा कूल अंदाजात दिसणार आहे. मुक्ता इनामदार ही एकेकाळी बालकल्याण मंत्री आणि खो खो खेळाडू होती. तिचं व्यक्तिमत्व गाजलेलं असून ती नेहमीच आपल्या चौकस वृत्तीसाठी ओळखली जाते. तिच्या गावी येण्याने इंदूच्या आयुष्यात अनेक नव्या वळणांचा सामना होणार आहे. आपल्या भूमिकेविषयी बोलताना मुक्ता म्हणाली, इंद्रायणी मालिकेत माझी एंट्री एकदम धमाल आहे. खूप दिवसांनी मला अशी मजा मस्ती करायला मिळणार आहे. खरं तर इंदूची सतत मालिकेत खूप परीक्षा बघितली जाते, तर इंदूच्या टीममधला मी एक असा मेंबर असणार आहे जी आनंदीची परीक्षा घेणार आहे. त्यामुळे इंदूच्या टीममधला मी एक अजून एक मस्तीखोर मेंबर असणार असं म्हणायला हरकत नाही. एक वेगळा ट्रॅक आहे. खूप दिवसांनी टेलिव्हिजनवर अशी काहीतरी गंमत करायला मिळणार आहे. नेहमीपेक्षा काहीतरी हलकं फुलकं गमतीशीर करायला मिळत आहे. वेगळा गेटअप, वेगळी भाषा, वेगळे सहकलाकार आणि मालिकेचे वातावरणही वेगळे आहे. या मालिकेत तुम्हाला एक वेगळीच मुक्ता पाहायला मिळणार आहे. तर इंद्रायणी मालिकेत मुक्ताला पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल मराठी वूडला सबस्क्राईब करायला विसरू नका.